गोठ्यामध्ये आपला गोठा पालन असो किंवा ट्रीटमेंट असो, काही असो, तर आपल्याला काय लागतं? गोठा निर्जंतुक करण्यासाठी पोटॅशियम परमॅंगनेटचा वापर करावा लागतो. ह्याच पोटॅशियम परमॅंगनेट आपण काय करतोय? जखम धुवून काढतोय, बरोबर आहे का? आणि ह्याच पोटॅशियम परमॅंगनेट जखम जाळता पण येते आपल्याला, बरोबर आहे का? तर त्याचं द्रावण असतं, ते द्रावण कसं करायचं आहे, किती टक्का द्रावण पाहिजे, ह्याच्यावरती त्या द्रावणाचा कलरवरती काय होतं, तर द्रावणाचा थिकनेस कळून येतो. जेवढा थिकनेस जास्त असेल तेवढं ते द्रावण काय होतं, कडक होतं. आपल्याला त्याला परत काय करावं लागेल? डायल्यूट करावं लागेल. डायल्यूट जसं करेल तसं त्याचा काय होतो, कलर बदलतो. तर टाकताना सुद्धा जर तुम्ही हळूहळू टाकत गेला तरी त्याचा कलर बदलत राहतो. कसा बदलतो ते बघा.
काकडी.
काय अडचण नाही. तर हे असतं क्रिस्टल टाईप, लक्षात आलं का? असे खडे असतात. तुम्ही अशा प्रकारचे खडे रंगपंचमीला सुद्धा वापरले असतील पोरांना तोंडाला कलर लावायला. ओके, तर इथं हे दाखव. हे बघा. ओके, आता काय झालंय? कलर कसा झालाय? पिंकिश कलर झालाय. हे बघा. हे पाणी, तर हे जे काय कलर झालेला आहे हे साधारणपणे 1 ते 2% द्रावण आहे. लक्षात आलं का? 1 लिटर पाण्यामध्ये 2 ग्रॅम इतकं टाकलेलं आहे. त्यामुळे आता त्याचा कलर काय होतोय? असा होतो. ह्याच कलरनं तुम्ही काय करू शकता, म्हणजे अशाच प्रकारचा फक्त कलर, म्हणजे अशाच प्रकारचं पाणी हे तुम्ही गोठा निर्जंतुकीकरणासाठी वापरू शकता. आणि सगळ्यात महत्वाचा याचा एक वापर होतो, ज्या जनावराचं अंग बाहेर येतं, आपण जेव्हा बसवायला जातो युटेरस, त्यावेळेस ते अंग धुवून घेण्यासाठी सुद्धा अशाच प्रकारचं पाणी वापरायचं आहे. जर ह्याच्यापेक्षा जास्त पाणी जर डार्क झालं तर काय होतं बघा आता. हे बघा. कलर काय झालेला आहे? एकदम डार्क झालेला आहे. आता अशा प्रकारचं पाणी जर जनावरांच्या त्वचेवरती मारलं, म्हणजे इंटरनल त्वचेवर समजा अंग बाहेर आलेलं अशा जर मारलं तर काय होतं, ह्याच्यामुळं रॅशेस येऊ शकतात, त्याच्यावरती बारीक चिरा पडू शकतात. ह्याच्यापेक्षा सुद्धा डार्क पाणी करता येते. आणि ते जर डार्क पाणी तुम्ही केलं तर काय होणार आहे? त्वचा जळणार आहे अक्षरशः. आता हे हातावरती असं घेतलं तुम्ही, आपल्याला काय करायचं आहे, कॉर्टेज जेव्हा करायचं असतं तेव्हा काय करायचं, कापसाचा बोळा भिजवायचा आणि तो ह्याच्यावरती असा दाबून ठेवायचा आणि तो उचलून आहे असा जखमीवरती ठेवला. जखमीवरती ठेवल्यानंतर काय होतंय, धूर येतो.
म्हणजेच काय होते, जखम तुमची जळते. आता बऱ्यापैकी काय होतं, ही पावडर अशी क्रिस्टल टाईप पण येते आणि बऱ्याच वेळा पावडर पण स्वरूपामध्ये असतं, अगदी प्युअर पावडर असते. तर जास्त करून प्युअर पावडरचा उपयोग हा कॉर्टेससाठी होतो आणि हे जे आहे हे आपण निर्जंतुकरणासाठी वापरतो. ज्यावेळेस धार पूर्ण होते त्यावेळेस आपल्याला जे काही टिट्स आहेत ते टिट्स सुद्धा आपल्याला काय करायचे आहेत, ह्या पाण्यामध्ये काय करायचे, असे बुडवून घ्यायचे, जेणेकरून त्याच्यामध्ये जंतुसंसर्ग होणार नाही. आणि हेच पाणी आपण काय करतोय, खाली त्याच्यावरती मारतो.
पाण्यासाठी 8 दिवस, 10 दिवस.
काही अडचण नाही, काही फरक पडत नाही. हे पाणी काही खराब होत नाही.
किती चालते?
हे काय कधी तुम्ही संपेपर्यंत कधी वापरू शकता, असं काही नाही आहे त्याचं.
धार काढा वापरलं.
हे काय एक्सपायर होत नाही. हे पाणी बाबा खराब झालंय, बाद झालंय, मुळात निर्जंतुक करण्यासाठी वापरायचं आहे. मग ते निर्जंतुकीकरणासाठी वापरत असताना ते कसं खराब होईल? निर्जंतुक पाणीच मुळात निर्जंतुक आहे आणि बाकीचं साहित्य आपण निर्जंतुक करण्यासाठी वापरणार आहे.